भुखमारी से आझादी, अत्याचार से आझादी, मनुवाद से आझादी, काय कसलं हे? मांसाहार विरुद्ध शाकाहार ही लढाई लावून द्यायची. या सरकारला फक्त लढाई लावण्याची कामं चालू आहेत. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, भाषा भाषांमध्ये, प्रांता प्रांतामध्ये, जेणेकरून आमचं भलं झालं. महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे, अहो रस्ते सुधरवा ना, अहो गटारी सुधरवा, कल्याणमध्ये रस्ते सुधरवा. हालत बघा रस्ता गटारांचे काय झाले. नको तिथे काम नका करू ना. तुमच्या रस्त्यांवरती तुमच्या कोंबड्या चरतात, ते कमीत कमी लोक कोंबड्या खातात तरी. नको त्या गोष्टी कशाला करायच्या, या आगी कशाला लावायच्या? आणि शासनाने देखील ह्याच्याकडे दुर्लक्ष करणं हा शासनाचाच प्लॅन असतो. हा जो काय मराठी विरुद्ध मराठी हा वाद कशासाठी? राजकारण, निवडणुका. हा वाद कशासाठी? राजकारण, निवडणुका. सगळं निवडणुका ठेवूनच आपण जर करणार असू तर कशालाच अर्थ राहिला नाही. 15 ऑगस्ट आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पारतंत्र्यातनं बाहेर आलो आपण. हे कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की तू लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते. म्हणून आम्ही सगळ्या समविचारी पक्षांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की याला जुमानायचंच नाही, हे वाढत जाणार आहे. माझ्या मित्रांनी सचिननी बरोबर उदाहरण दिलं की उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किम जॉंग का काहीतरी आहे, त्यांनी 8 प्रकारचे केस हे दिलेत की असेच केस कापायचे. आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितलं की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही, असेच केस कापायचे, नाहीतर शिरचे. भारत त्याच्यापासून लांब नाही आहे. तुम्ही माझ्यासारखेच केस कापा आणि माझ्यासारखेच केस ठेवा, असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही. आपण इतक्या खालच्या लेवलला चाललो आहोत.
1987चा शासन निर्णयाचा आधार घेऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
शासन निर्णय नाही, तो सल्ला दिलेला आहे. सल्ला तुम्हाला करायचं तर करा. पण ठाणे महानगरपालिकेने का नाही केलं? मुंबई महानगरपालिकेने का नाही केलं? कत्तलखाने बंद आहेत तोपर्यंत मान्य, विक्रीवरती कसली बंदी? आणि सकाळपासून कार्यकर्त्यांच्या घरात घुसून त्यांना दाबून ठेवलेलं. काय काय चालू आहे? म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशीही कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन पोलीस बसतात आणि बाहेर जायचं नाही, नाही तर अटक करू. हे काय चालवलंय? हे काय पोलिसी राज्य व्यवस्था झाली की काय? हे काय अतिरेकी आहेत आमचे कार्यकर्ते?
हे जुलूम जबरदस्ती चालणार नाही हो.
आव्हाड साहेब, तुम्ही आता GR दाखवला, मात्र पालिका आयुक्त सांगतात की हा शासनाचा निर्णय आहे.
असा शासनाने सल्ला दिलेला आहे, सल्ला. मी तो GR दाखवला ना, GR आहे ना माझ्या हातात. याच्यात कुठे विक्री आहे का? याच्यात कुठे विक्री आहे का? हा पहिला GR ते म्हणतात ना, कल्याण महानगरपालिकेचाच आहे, तुमच्याच लोकांनी काढलेला आहे. हा पहिला आहे. यात काय म्हटलंय? देण्यात 87 दिला शासनाच्या सल्ल्यानुसार. शासनाने सल्ला दिलेला आहे, आदेश नाही. तरी आम्ही तो मान्य केला. तरी त्याच्यात कुठे आहे का की विक्री करू नये? आता सुट्टीचा दिवस आहे, दुपारची लोक जेवायला जातील, रात्री जेवायला जातील, हॉटेलमध्ये जातील, काहीतरी बघतील काय मटण मिळतं का, चिकन मिळतं का. आजकाल महागाई एवढी वाढली आहे की पूर्वी 1 किलो मटणामध्ये पाव किलो बटाटा असायचा, आता 100 ग्राम मटणामध्ये 1 किलो बटाटा असतो. म्हणजे वासावरतीच जेवायचं असं मटणाचं जीवन आहे. एवढी महागाई वाढली. नागरिकांच्या काय, तुमच्या पण, तुम्ही पण नागरिकच आहात. पत्रकारांनो, हे विसरू नका. आम्ही भांडतो ते तुम्ही मटण चिकनचे पण, तुम्हाला पण आवड आहे खाण्याची.
भाजपकडून वारंवार आरोप आहे तो जितेंद्र आव्हाड आहे स्वतः एखाद्या विषयाचा भाऊ करतात. त्या ठिकाणी नौटंकीबाज आहे असं देखील तुम्हाला उल्लेख आहे. त्या ठिकाणी जो विषय आहे तो एवढा मोठा होता, तो विषय
बोलले ना सगळे नेते. मी काय मला माहिती आहे, पण त्यांच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी पत्रकारांसमोर बसलेलो नाही.
वारंवार तुमच्यावरती आरोप
माझ्यावर आरोप केला नाही, माझ्यावर आरोप केला, माझ्यावर आरोप केला नाही काय मला काय मी छोटा होतो? म्हणजे मला कमीत कमी ते लेखी तरी धरतायत आजकाल, नाही तर पूर्वी तर अनुलक्षाने मारायचे. जितेंद्र आव्हाड आता कमीत कमी बोलतात तरी नौटंकी आहे, म्हणजे काहीतरी आहे ना. त्यामुळे जास्त लक्ष द्यायचं नाही हो त्यांच्याकडे, आपलं आपलं काम करत राहायचं.
आव्हाड साहेब, एक प्रकारे ही हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून देश चाललाय का?
हा देश हुकुमशाहीकडेच चाललाय. अहो, अख्खी मताच्या मतं चोरून नेली. काल सुप्रीम कोर्टाने EVMचा एक हे दिला, निकाल दिला. EVM मध्ये घोटाळा केलेला. सुप्रीम कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाच्या, जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होणार आहेत याच्यानंतर, त्यांनी दिलेल्या निकालामध्ये तो निकालच पलटी झाला.
तुम्हाला माहिती असेल, गावाकडे प्रत्येक घरी एक कोंबडा असायचा किंवा कोंबडी असायची.
म्हणजे EVM मध्येच चोऱ्या झाल्या. आता वोट चोरी झाली ते ठीक तोपर्यंत ठीक होतं, ते EVM मध्ये पण चोऱ्या सापडायला लागल्या.
ती हरवल्यानंतर घरच्यांना जाग यायची. हे झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी ह्या कोंबड्या आम्ही आणलेल्या आहेत.
व्यवस्था कुठे चालली आहे हे नागरिकांनी बघावं.
दाखवा कोंबडी, दाखवा वरती. काय नेमकं काय कोंबडी काय बघू द्या जरा.
हे कोंबडी आंदोलन आहे.